जास्त रकमेचं टेंडर असताना सुद्धा प्रिसिजन कंपनीला ठेका दिला कसा? सांगली जिल्ह्यात म्हैसाळ योजनेचे पाणी ओव्हरफ्लो होऊन मोठ्या प्रमाणात पाणी वाया गेले. याबाबत उपअभियंता मारुती साळे यांच्यावर कारवाई केली जात नाही. तसेच जनतेला पाण्यासाठी वणवण करावी लागते. यास पालकमंत्र्यांनी जबाबदार असून त्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा. या मागणीसाठी राष्ट्रवादीचे संघटक विज्ञान माने यांनी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागील दोन दिवसापासून आंदोलन सुरू केलं. या विषयात वस्तुस्थिती मात्र वेगळीच समोर आली आहे. यापूर्वी एस आर कंपनीकडे ठेका होता, तरी पण प्रिसिजन इंजिनियर्स कंपनीचे कामगार हे पाणी वितरण यंत्रणेत मानवनिर्मित बिघाड करत होते. म्हैसाळ योजनेचे पाणी ओव्हरफ्लो होण्यास प्रिसिजन इंजिनियर्स कंपनीच जबाबदार आहे. आपण पत्रव्यवहार करून सुद्धा पाणी ओव्हरफ्लोबाबत संबंधित कंपनीवर मुख्य अभियंता उमेश जाधव यांनी कारवाईची प्रक्रिया केली नाही. शिवाय प्रिसिजन या कंपनीचं टेंडर कमी बिलोने होतं. हे जास्त किमतीचे टेंडर असताना सुद्धा त्यांना बेकायदेशीरपणे टेंडर देण्यात आले. शिवाय म्हैसाळ टप्पा क्रमांक एक जवळील चुकीच्या कामाला विरोध केल्यामुळेच राष्ट्रवादीचे विज्ञान माने यांच्याकडून माझ्यावर चुकीचे आरोप केले जात आहेत, असा आरोप उपअभियंता मारुती साळे यांनी केला. खोटे आरोप करून चुकीच्या पद्धतीने आपल्या विरोधात आंदोलन केलं जात आहे, असा आरोप उपअभियंता मारुती साळे यांनी केला. राष्ट्रवादीचे विज्ञान माने यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू केलेल्या आंदोलनामध्ये जतचे आमदार विक्रम सावंत यांनी सहभागी होऊन आंदोलनाला पाठिंबा दिला. दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी सुद्धा त्यांनी यावेळी केली आहे. मात्र आमदार विक्रम सावंत यांनी एक जून दोन हजार तेवीस रोजी मारुती साळे यांच्या चांगल्या कामाबद्दल पत्र लिहून प्रशस्तीपत्र दिले. आता मात्र साळे यांच्या विरोधातील आंदोलनात आमदार सावंत सहभागी झाल्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. दरम्यान उपअभियंता मारुती साळे यांच्या विरोधातील तक्रारी आणि आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर त्यांची चौकशी सुरू करण्यात आली आहे. तसेच साळे यांचा कारभार काढून दुसऱ्या अधिकाऱ्याकडे देण्याबाबत वरिष्ठांकडे शिफारस करण्यात आली आहे, अशी माहिती कार्यकारी अभियंता उमेश जाधव यांनी दिली आहे. चुकीचं काम करणाऱ्या संबंधित कंपन्यांवर कारवाई करण्याचा अधिकार अधीक्षक अभियंता कोल्हापूर यांना असतो. तसेच त्या कामाबाबत ई टेंडर प्रमाणे टेंडरची प्रक्रिया राबविण्यात आली होती. टेंडर प्रक्रिया नियमाप्रमाणेच राबविण्यात आली होती. सर्वात कमी किमतीचे सर्वात कमी किमतीचे टेंडर भरलेल्या कंपनीला ठेका देण्यात आला, असा दावा कार्यकारी अभियंता उमेश जाधव यांनी केला.
एस आर इंजिनियर्स यांना हे काम मिळालेलं होतं. ते व्यवस्थित आणि प्रामाणिकपणे काम करत असताना प्रिसिजन इंजिनियर्स यांचे जे कर्मचारी होते ते वारंवार मनुष्यनिर्मित बिघाड करून ते सिस्टीम संपूर्ण पंप जे आहे ते बंद पडत होते. त्यामुळे ते जे पाणी पंप रायझिंग मेन साडेतीन किलोमीटर आहे आणि वालची दुरुस्ती काही सगळ्या वाल कंडिशनमध्ये नाही, त्यामुळं ते पाणी परत आपल्या संतुलन जलाशयामध्ये येतं आणि ते परत ओव्हरफ्लो होऊन खाली जातं निघून, त्यामुळे ते रस्त्याचं नुकसान झालं. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, मग याबाबत मी पत्रव्यवहार करून उमेश जाधव कार्यकारी अभियंता यांना कळवलं, पण त्यांनी याबाबत कोणतीही कारवाई केलेली नाही. श्री उमेश जाधव कार्यकारी अभियंता यांना मी वेळोवेळी पत्रव्यवहार करून याबाबत कळवलेले होते, पण त्यांनी याबाबत कुठेही वरिष्ठांना पत्रव्यवहार न करता हे प्रकरण त्यांनी दाबून ठेवले आणि परत ज्यांनी असे मनुष्यनिर्मित बिघाड करून बंद पाडलं, सहा वेळा किमती पाणी जे आहे ते वाहून गेलं, ते लाईट बिल, मेंटेनन्स, दुरुस्ती, कर्मचाऱ्यांचा पगार या सगळ्याचा विचार करता ते महागडं पाणी वाहून गेलं, याची जबाबदारी किंवा याची चौकशी होणं आवश्यक होतं, पण तसं कुठलंही काही झाले नाही. त्यामुळे त्या प्रेसिजन इंजिनियरवरती कायद्यानुसार कारवाई होणे आवश्यक होते, पण तसे झालेलं दिसत नाही. आणि दुसरी गोष्ट काय आहे की मी त्यावेळी कळवलेलं होतं की या प्रेसिजन इंजिनियर्स यांनी यांच्यामध्ये मनुष्यनिर्मित बिघाड करून बंद पाडल्यामुळे असं नुकसान झालेलं आहे, याची जबाबदारी निश्चित करून त्यांना काळ्या यादीत टाकण्यात यावी आणि त्यांना इथून पुढे कोणतेही काम देण्यात येऊ नये असे मी स्पष्टपणे सांगितलेले. आणि पत्रव्यवहार सुद्धा तसा केलेला आहे. पत्रव्यवहार दोन हजार बावीसमध्ये केला, दोन हजार तेवीसमध्ये केला. त्यामुळे मी मनाचं तसं काही बोलत नाही, पत्र बोलतो. सरकारी यंत्रणेची जी चौकशी करायला पाहिजे त्यामध्ये मी कुठल्याही चौकशीला सामोरे जायला तयार आहे, पण तसं होत असताना उमेश जाधव यांची सुद्धा चौकशी झाली. मग चौकशीतून जे काय निष्कर्ष निघेल तो सगळ्यांच्या समोर प्र प्रकट होईल, माहिती मिळेल त्याची पूर्ण. प्रेसिजन इंजिनियर्स यांना जे काम केले दिलेलं आहे त्याच्यामध्ये उमेश जाधव यांच्या संगनमताने ते काम त्यांना दिलेलं आहे आणि त्यामध्ये एक पॉईंट एक टक्के इतके जादा दराने भरलेलं असताना त्यांना देऊन जे दहा पॉईंट ऐंशी किंवा दहा पॉईंट नव्वद टक्के बिलो आहे त्यांना न देता यांना देण्यामागे यांचा संगनमत असून भ्रष्टाचार आहे. त्यामुळे त्यांच्यावरती याची चौकशी होऊन पूर्ण कारवाई होणे आवश्यक आहे. हे जे आंदोलन सुरू आहे ते चुकीच्या पद्धतीने आहे आणि त्या ठिकाणी मी चुकीच्या कामाला विरोध करत असल्यामुळे त्यांनी मला टार्गेट करून आंदोलन करणे चालू केलेले आहे. प्रिसिजन इंजिनियर्स यांचे कर्मचारी किंवा त्यांच्याकडून त्याच्यामध्ये यंत्रणेमध्ये मनुष्यनिर्मित बिघाड करून केल्यामुळे पंपाचं जे पाणी होतं ते स संतुलन जलाशय भरून खाली ओव्हरफ्लो होतं, त्यामुळे उचललेलं पाणी जे आहे किमती त्याच्यामध्ये नुकसान झाले. आणि याला मी विरोध केल्यामुळे आणि प्रामाणिकपणे काम करून मी जे दुष्काळी भागाला पाणी द्यायचे जे प्रयत्न सुरू आहेत ते मी चांगल्या पद्धतीने काम करत असल्यामुळे मला त्यांनी टार्गेट करून त्याच्यावरून उचलबांगडी करण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. जतचे आमदार माननीय विक्रमसिंह पा सावंत यांनी मी जे चांगल्या पद्धतीने पाणी सोडण्याचं, दुष्काळी भागाला पाणी देण्याचं काम केलेलं आहे, त्याचा यथोचित गौरव करण्यासाठी त्यांनी प्रशस्तीपत्र दिलेलं आहे. या प्रशस्तीपत्राचा विचार करता मी निश्चितपणे चांगलं काम केलेलं आहे याच्यावरून सिद्ध होत आहे आणि तरीही हे आंदोलन भडकवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
आणखीन काय करणार?
नाही, आम्ही काय आता उपोषण मागे घेत नाही आहे. जाधव साहेबांनी तर आम्हाला आता भेट दिली, त्यांनी आम्हाला आश्वासित करण्याचा प्रयत्न केला की असाच आमची प्रोसेस चालू आहे. परंतु जाधव साहेबांना आम्ही एकच म्हटलं, साहेब तुम्ही म्हणताय की तुमचा अधिकारी जो आहे तो दोषित आहे, त्याच्यावर वरून कारवाई चालू आहे, परंतु फौजदारीला आता त्यांनी ठीक आहे फोन केला पी आय साहेबांना, परंतु फोन केल्यानंतर सुद्धा पोलीस प्रोटेक्शन घेऊन आता चव्हाण साहेब त्यांच्याकडे चार्ज दिला आहे, परंतु हा जो साळे आहे मला वाटते तीन तारखेला साहेबांनी आदेश केले की चार्ज काढून घेऊन चव्हाण साहेबांकडे द्या, परंतु तिथं तो येऊन देत नाही आहे ह्यांना सुद्धा. मग साहेबांना आम्ही तेच म्हणलं, साहेब सुद्धा म्हणले की आम्हाला तो तिथं काम करून देत नाही, वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा साहेब एकच म्हणले तो आम्हाला साहेब तिथं काम करून देत नाही आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा यामध्ये लक्ष देऊन हे करा, कारण की तो लोकल आहे आणि तो आम्हाला खूप त्रास देतो. मग पी आय साहेबांनी पण म्हटले त्यांना की आम्ही तुम्हाला प्रोटेक्शन देऊ आणि जे आठ पंप आता बंद आहेत, आठ पंप तुम्ही लवकरात लवकर चालू करा, कारण की जिल्ह्याचं जे पाणी खंडलेलं आहे कुठंतरी, जिल्ह्याला लवकरात लवकर सुरळीत पाणी मिळावं हे आमचं उपोषणाचं हे होतं. टंचाई निधीतून पाणी शेतकऱ्यांना फुकट मिळावं ही आमची मागणी होती एका साईडला, परंतु नालायक आणि निष्क्रिय जे एखादा कार्यकर्ता किंवा अधिकारी असेल साळेसारखा, जो ज्याला म्हणजे त्याच्या ठेकेदाराला ठेका नाही मिळाला म्हणून दुसऱ्या ठेकेदारांना तिथं कामच करून देत नाही, बरोबर का साहेब? दुसऱ्या ठेकेदारांना कामच करून देत नाही, अधिकाऱ्यांना तिथं येऊन देत नाही, दिलेल्या साहेबांनी चार्ज तो घेऊन देत नाही दुसऱ्या अधिकाऱ्यांना, असा मक्तेदारीतला आणि यांच्या बापाचा असल्यासारखं मक्तेदारी दाखवणारा जो साळे आहे त्याचा सर्व मिरजकर आणि पूर्ण सांगली जिल्ह्याच्या जनतेकडून जाहीर निषेध. साहेबांना आम्ही सांगितलं आम्ही सुद्धा इथलेच आहोत, जर तो तिथं परत एकदा तुम्हाला त्रास द्यायला आला साहेब तर आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे आहोत. जनतेचाच प्रश्न आहे, तुम्हाला काय आम्ही चुकीचं मागितलं नाही साहेब, पाणी मागतोय साहेब, पाणी द्या. आणि जो दोषी अधिकारी आहे शून्य पॉईंट तीन टी एम सी पाणी सहा ओव्हरफ्लोचा दोषी हा साळे, ज्यानं साहेबांची सुद्धा अक्कल काढलेली आहे मीडियासमोर, त्याला त्वरित सस्पेंड करा. चार महिने ते जे राहिलेले आहेत, चार महिन्यामध्ये तो रिटायर होतोय, कुठंतरी वरद असतं, कोणाचा तरी आहे, कोणाचा तरी पाहुणे आहे म्हणून तुम्ही पाठराखण करू नका. तुम्ही कुठल्या राजकीय नेत्यामुळं इथं आलेला नाही आहे, ट्रान्सफरची भीती तुम्हाला नसावी ही मला वाटतंय साहेब, त्यामुळं त्यांचे बगलबच्चे व्हायला जाऊ नका.
नाही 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 तसं नाही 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 नाहीच.
नाहीतर तुम्ही सुद्धा तेवढेच दोषी होता. एखाद्याला आरोपीला वाचवायचं असेल तर तो आरोपीला वाचवणारा सुद्धा आरोपी होतो. त्यामुळं तुमच्याकडून आमच्या सर्व इथं जे बसलेले उपोषणला जे आमच्या माता भगिनी आहेत, बंधू आहेत, जिल्ह्याचे सगळे, आज आम्हाला सर्व आमदारांनी महाविकास आघाडीची इथं भेट दिली आणि आश्वासन केलं. उद्या सुद्धा मीटिंग्स आहेत, त्यामध्ये सुद्धा मांडणार आहे विक्रमदादा आहेत, ते मुद्दा मांडणार आहेत.